आदरणीय साहेब संजय आपले जी आपले उमेदवार बायमामा मात्रे, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे आमचे नेते अशोकराव ढवळे साहेब सुनील भुसाराजी आमदार हगमान खोसकर महेश तपासे आमच्या विद्यार्थी वेखंडे पांडुरंग बरोरा ज्योतिताई ठाकरे रुपेश म्हात्रे माजी आमदार व्यासपीठावरील आमचे जिल्हा अध्यक्ष काशीनाथ पाटील व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनींना वेळ बराच झाला आहे अजून पुढची एक सभा आहे आज आपण सगळे पाळ्या मामांच्या विजयासाठी या ठिकाणी एकत्रित आलो आहे माझ्या आधीच्या सर्व वक्त्यांनी बरेच मुद्दे मांडलेले आहेत त्यापेक्षा वेगळे मुद्दे मांडून मी तुमचा वेळ घेत नाही बाया मामा मात्रेंच्या विजयासाठी मामा मात्रेंच्या विजयासाठी आपण सगळे अथकपणाने परिश्रम कराल असा विश्वास आहे बा कम्युनिस्ट पक्षाने मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आज सभेला देखील ला हजेरी लावलेली दिसते आहे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे अशोकराव साहेब यांनी नेहमीच समजूतदारपणाची भूमिका घेतलेली आहे आणि कायम महाविकास आघाडीत त्यांना उमेदवारी नाही मिळाली तरी विचाराचे पक्के म्हणून अशोक डवळे साहेब तुमचा आणि तुमच्या पक्षाचं कौतुक आम्हा सगळ्यांना आहे आपण दिंडोरीला देखील समजूतदारपणाची भूमिका घेतली आणि त्या ठिकाणी देखील आपल्या उमेदवारांनी माघारी घेऊन आमच्या उमेदवारांचा प्रचार देखील सुरू केलेला आहे आणि म्हणून महाराष्ट्रातलं चित्र हे एक संघ महाविकास आघाडीचं महाराष्ट्रापुढं आलेलं आहे उद्धवजींच्या आणि पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचे राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीसपैकी बत्तीस ते पस्तीस जागा निवडून येतील असं आज महाराष्ट्रातलं चित्र तयार झालेलं आहे याला कारणं अनेक आहेत की माझ्या आधीच्या सगळ्या वक्त्यांनी सांगितलेली आहे आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे या देशामध्ये गरीबातल्या गरीब माणसाला पण सोडायचं नाही असं मोदी साहेबांनी ठरवलेलं आहे तुमच्या खिशातनं प्रत्येकाच्या मग तो आदिवासी असला तो झोपडीत राहणार असला तरी टाटा बिर्लावर जेवढा जीएसटी लागतो तेवढा जीएसटी आपल्या सगळ्यांच्यावर लागतो आपल्या संसारासाठी आपण जे खर्च करतो त्यातनं राज्य आणि केंद्र सरकारला जीएसटीच्या रुपाने फार पैसे आपण भरतो आणि त्यामुळं केंद्र सरकार आणि राज्य सरकार वर्षाला आम्हाला बारा हजार रुपये देतं सहा अधिक सहा पण आमच्या खिशातनं लाख दीड लाख रुपये प्रत्येक घरातनं केंद्र आणि राज्य सरकारला भरले जातात तुम्ही टूथपेस्ट खरेदी केली तरी त्याच्यावर कर आहे धान्य खरेदी केलं तरी त्याच्यावर कर आहे चप्पल खरेदी केली तरी त्याच्यावर कर आहे त्यामुळं आमचं सरकार होतं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं पूर्वीचं युपीएच सरकार होत त्यावेळी या देशामध्ये नावाचा देशा कर आला त्यावेळी आम्ही या देशातल्या प्रत्येक राज्यातल्या सामान्य माणसं जी जास्त वस्तू वापरतात त्या सगळ्या वस्तू करमुक्त ठेवलेल्या होत्या आज त्याच्यापेक्षा वेगळी आर्थिक नीती या देशाच्या पंतप्रधानांनी अनुसरलेली आहे आणि त्याचा परिणाम हा झालेला आहे की आपल्या सगळ्यांच्या खिशातून लाखो रुपये काढण्याचं काम या देशातलं सरकार करत आहे एका बाजूला आपल्याकडून पैसे काढताय पण दुसऱ्या बाजूने महागाई किती वाढली आहे हे मी तुम्हाला सांगून तुमचा वेळ घेत नाही पण पुन्हा एकदा जर कमळ निवडून आलं तर मी तुम्हाला लिहून देतो पुन्हा जर या देशात कमळ निवडून आलं तर एकशे पाच रुपयाचा पेट्रोल एकशे पंधरा एकशे वीस रुपयावर नेतील तुमचा गॅस आज नऊशे अकराशे नऊशे अकराशे असा जो चालू आहे तो दोन हजार रुपयाला नेतील आणि डिझेल शंभरच्या वर अजून गेलेलं नाही कारण थोडी लाज निवडणुकीची आहे तर निवडणूक झाल्यावर कमळ निवडून आलं तर भारतातलं डिझेल हे एक एकशे पाच आणि एकशे दहा रुपयावर हे पोचवल्याशिवाय राहणार नाही याचं मूळ कारण हे आहे या, या देशाच्या डोक्यावर यांनी दोनशे दहा लाख कोटी रुपयाचं कर्ज निर्माण केलेलं आहे दोनशे दहा लाख कोटीचं कर्ज म्हणजे तुमच्या सगळ्या आदिवासी घरात चांगल्या घरात मोठ्या घरात पालक्या घरात श्रीमंतात गरीबात प्रत्येक डोक्यावर या देशामध्ये दीड ते दोन लाख रुपयाचं कर्ज मोदी साहेबांनी आधीच चढवून ठेवलेलं आहे आणि म्हणून आपल्या सगळ्यांना कर्ज वाढलं चिंता नव्हती पण कर्ज कुणासाठी काढलं यांनी कर्ज या देशातल्या श्रीमंत लोकांचं कर्ज फेडण्यासाठी काढलं या देशात जवळपास वीस ते पंचवीस लाख कोटी रुपये भारतातल्या मोठमोठ्या मोड़ कंपन्यांच्या कर्ज कमी करण्यासाठी वन टाईम सेटलमेंट करण्यासाठी या देशातल्या बँकांना आदेश देऊन बँकांनी या देशातल्या मोठमोठ्या मोड़ कंपन्यांना सवलती देण्यासाठी काढली काल परवा या देशातल्या सगळ्या श्रीमंत वर्गातली श्रीमंत लोकांची यादी प्रसिद्ध झाली मागच्या काही महिन्यापूर्वी त्यामध्ये देशात जगाच्या पाठीवरच्या शंभर लोकांच्या मध्ये आमच्या देशातली चारसा जण गेली या देश जगाच्या पाठीवरच्या पहिल्या दहा श्रीमंत लोक देखील आमची दोन लोक आहेत मित्रांनो आपल्याला माहिती आहे की नाही माहीत नाही पण यातला एक श्रीमंत माणूस दोन हजार चौदा साली त्याचा जगाच्या पाठीवर सहाशे नंबर होता मोदी साहेबांच्या राजवटी तो देशातला दुसरा जगातला दुसरा किंवा तिसरा श्रीमंत माणूस झाला तुम्ही आम्ही आहे ती पण आहे पण ठराविक लोक या देशातले श्रीमंत झाले आणि ते कशामुळे श्रीमंत झाले ते या देशातल्या समुद्रकिनारी असणारे सगळी बंदर यांना सगळी विमानतळ यांनाच देशातले मोठे रस्ते बनवायचे असतील ते कॉन्ट्रॅक्ट देखील यांनाच या देशामध्ये जेवढं जेवढं भव्य आणि मोठं आहे ते करण्याचा अधिकार मुळवर लोकांच्या हातात नरेंद्र मोदींच्या सरकारने दिला आणि त्याचा परिणाम हा झाला की भारतामध्ये आर्थिक विषमता तयार झाली मागच्या दहा वर्षात मी नाही म्हणत जगातल्या वेगवेगळ्या नामांकित संस्था सांगतायत की मागच्या दहा वर्षात भारतामध्ये प्रचंड विषमता तयार झाली श्रीमंत वर्ग आणि गरीब वर्ग ही दरी वाढली आणि त्या दरी वाढण्याचं कारण या देशाने दे स्वीकारलेली धोरण आहेत धोरणाच्या मागे लागण्याचं काम भारतीय जनता केलं आणि म्हणून आपण सगळ्यांनी जरा वेळी सावध राहायला पाहिजे घटना बदलणार घटना बदलायची संविधान घालवायचं हे सगळे मुद्दे आहेत पण त्याचबरोबर या देशात आर्थिक विषमता देखील यांनी वाढवली आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की सावधपणाने उद्याच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचा पराभव करण्यासाठी आपण अथक परिश्रम करा वीस तारखेला मतदान आहे बाळामासाठी निश्चितपणाने आपल्या सगळ्यांना मदत केल्याशिवाय राहणार नाही मामांचं मन विशाळ आहे सगळ्यांना सामावून घेऊन ते काम करू शकतात आणि म्हणून आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हावर बाळामामांचा विजय आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने पूर्ण होईल पांढुरंग बरोबर आमच्या पक्षात आले बरेच महिने झाले इथं मेळावा घ्यायचा ठरलेला पवार साहेब येणार होते पण काही मुहूर्त सापडला नाही पण आज आज मात्र मला आनंद आहे की आपण सगळ्यांनी या ठिकाणी मेळावा घेऊन साहेब आणि संजय राऊत यांचं स्वागत केलं मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करेन हा तुमचा उद्याच्या निवडणुकीत आपण कायम ठेवा अपक्ष या मतदारसंघात जे उभे राहिलेले आहेत ते स्वतः उभे राहिलेले नाहीत कुणीतरी त्यांना उभं केलंय आणि ते फक्त मत खाण्यासाठी केलेलं आहे याचं ध्यान ठेवा त्यांना दिलेलं मत हे भारतीय जनता पक्षाला दिलेलं मत होणार आहे आणि म्हणून अपक्षांकडे पाठ फिरून मामांच्या दुकाळी वाजवणाऱ्या माणसाच्या मागे आपण सगळे जिंतीने राहा एवढी विनंती करतो